नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चार डिसेंबर गुरुवार आहे आणि या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशीच दत्त जयंती साजरी केली जाते, कारण या दिवशी संध्याकाळी मृग नक्षत्रावर भगवान दत्तांचा अवतार झाला होता आणि म्हणूनच संपूर्ण देशभरात मंदिरामध्ये, मठांमध्ये आणि घरोघरी हा दिवस अतिशय भक्तिभावाने, उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. आपल्या सनातन धर्मात दत्त जयंतीला खूप मोठं महत्त्व आहे, कारण भगवान दत्त हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचे संयुक्त स्वरूप मानले जातात. जो व्यक्ती श्रद्धेने व्रत करतो, पूजा करतो, तो भगवान दत्तांच्या अपार कृपेचा लाभ घेतो आणि त्याच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. या वर्षीची मार्गशीर्ष पौर्णिमा चार डिसेंबरला सकाळी आठ वाजून सदतीस मिनिटांनी सुरू होईल आणि पाच डिसेंबरला पहाटे चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. उदयतिथीनुसार दत्त जयंती चार डिसेंबरला म्हणजेच गुरुवारी साजरी होणार आहे. यंदाची दत्त जयंती अधिक खास आहे, कारण या दिवशी एक नव्हे तर तीन असे दुर्मिळ योगायोग जे आहेत तर ते तयार झालेले आहेत. दत्त जयंती गुरुवारी आलेली आहे. गुरुवार हा दत्तगुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि हा मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार सुद्धा आहे आणि हे तीनही शुभ योगांमुळे या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग आणि राजयोग हा निर्माण झालेला आहे, जो अत्यंत मंगलकारी मानला जातो. दत्त जयंतीच्या दिवशी मंदिरात आणि मठांमध्ये सुंदर सजावट केली जाते, पाळणा सजवला जातो, भजन आणि कीर्तनाने वातावरण पवित्र केलं जातं. श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये आणि दत्त मंदिरामध्ये सात दिवसांचा सप्ताह हे सुद्धा आयोजित केलं जातं, कारण या दिवशी दत्ताची उपासना केल्याने गुरूंचे विशेष पाठबळ मिळते. भगवान दत्तांची चोवीस गुरूंकडून शिक्षण घेतलेले असल्यामुळे त्यांना गुरूंच्या अधिष्ठानाचं प्रतीक मानलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी आणि सहज असा उपाय करता येणारा सांगणार आहे. उद्या दत्त जयंतीला तुम्ही काहीही मोठे विधी केले नाही तरीही चालेल, काहीच हरकत नाही, पण एकच गोष्ट नक्की करा. सकाळी आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान आणा. असं म्हटलं जातं की या उपायाने शत्रू स्वतःहून शांत होऊन तुमची माफी मागतो, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं आणि कितीही कठीण इच्छा असली तर ती दत्तकृपेने पूर्ण होते. कोणत्या झाडाचं पान आणायचं, कधी आणायचं आणि हा उपाय कसा करायचा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा आणि शक्तिशाली असा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला उद्या दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. उद्या सकाळी बारा वाजण्यापूर्वी तुम्हाला एक विशिष्ट झाडाचं पान घरात आणायचं आहे आणि हे पान घरात आणलं की तुमची कितीही कठीण इच्छा असली तरी ती पूर्ण होण्यासाठी दत्तगुरूंची कृपा नक्कीच तुमच्यावर होते असं आपल्या धर्मग्रंथामध्ये सांगितलं आहे. दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व पृथ्वीवर हजार पटीने सक्रिय होतं आणि म्हणून या दिवशी आपण केलेले उपाय, प्रार्थना आणि सेवा यांचं फळ आपल्याला दुप्पट प्रमाणामध्ये मिळतं. आपल्या जीवनात प्रत्येकाच्या काही ना काही इच्छा असतात आणि त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण कष्ट करतो, प्रयत्न करतो, मेहनत करतो, पण अनेक वेळेला असं होतं की आपण पूर्ण ताकदीने प्रयत्न करून सुद्धा यश मिळत नाही आणि मग आपल्याला असं वाटतं की कदाचित नशीब साथ देत नाही. पण प्रत्यक्षात असं आहे की आपण काही विशिष्ट पवित्र दिवसांवर केलेले उपाय आपलं नशीब बदलायला मदत करते आणि जे ग्रह आपल्याला अडथळे निर्माण करत असतात ते शांत होतात आणि म्हणूनच या दत्त जयंतीसारख्या अत्यंत शुभ दिवशी हा उपाय केल्याने तुमच्या प्रयत्नांना नक्कीच यश मिळेल. तुमच्या मनातील अत्यंत कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. आणि जर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, तो गुप्त असो किंवा उघडपणे त्रास देत असो, तर त्या शत्रूची शक्ती कमी होते आणि परिस्थिती तुमच्या बाजूने फिरू लागते. आपल्या धर्मात असं म्हटलं जातं की हा उपाय केल्याने शत्रू स्वतः घराच्या दारात येऊन माफी मागू शकतो आणि लक्ष्मीची प्रचंड कृपा होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं. आपल्या हिंदू धर्मात काही झाडांना अत्यंत पवित्र मानलं जातं, कारण या झाडांमध्ये थेट देवी देवतांचा वास असल्याचं सांगितलं जातं. त्यापैकी एक झाड आहे ते म्हणजे औदुंबराचं झाड, ज्याला उंबराचं झाड असंही म्हणतात. औदुंबराला दत्तगुरूंचं निवासस्थान मानलं जातं. या झाडाखाली दत्त माऊलींनी साधना केली होती आणि म्हणून हा वृक्ष एकवीस गुणांनी परिपूर्ण आहे. औदुंबराला कल्पवृक्ष असंही असं म्हटलं जातं, कारण प्रभू विष्णूंनी या झाडाला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळं येतील आणि जो कोणी या झाडाची पूजा करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचं दर्शन केल्याने मनातील ताणतणाव आणि उग्रता शांत होते, प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते आणि या झाडाची सेवा केल्याने इच्छित फळ मिळतं. आणि म्हणूनच या पवित्र औदुंबर वृक्षाचा विशेष मान दत्त जयंतीला दिला जातो, कारण साक्षात दत्तगुरु या दिवशी जागृत स्वरूपात या वृक्षामध्ये वास करतात असं मानलं जातं. आणि म्हणूनच उद्या तुम्हाला या झाडाचं एक पान घरी आणून हा उपाय नक्की करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने स्नान करून तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. देवघरातल्या देवांची तुम्हाला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. दत्तांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा शंभर टक्के प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल.
उपाय करण्यासाठी तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडंसं तुम्हाला गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि सोबतच तुम्हाला एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दोन अगरबत्ती घ्यायची आहे, सोबत थोडंसं हळद कुंकू अक्षदा सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला थोडेसे तांदूळ जे आहेत तर ते पिवळे करून घ्यायचे आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम त्या झाडापाशी तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर ते जल तुम्हाला तुमच्या दोन्ही हाताने वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे आणि जे पिवळे तांदूळ आपण तयार करून घेतले होते, पिवळ्या अक्षदा ज्या आहेत तर त्या सुद्धा तुम्हाला त्या झाडाच्या मुळापाशी अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर त्या झाडाला तुम्हाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्याला त्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि त्या झाडाचं तुम्हाला एक पान तोडून आणायचं आहे. आता तुम्हाला पान तोडताना त्या झाडाची माफी मागायची आहे आणि हे पान तुम्ही कशासाठी नेत आहात ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या झाडाचं एक पान तोडून घरी आणायचं आहे. जर झाडापाशी एखादं गळून पडलेलं पान आधी असेल तर ते सुद्धा तुम्ही हा उपाय करण्यासाठी ठेवू शकता. आता हे पान तुम्हाला घरी आणायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं कुंकू जे आहे तर ते पाणी टाकून त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. एक काडी घ्यायची आहे किंवा तुमच्या बोटाने तुम्हाला त्या पानावरती अगदी एक ते दोन शब्दांमध्ये तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. जसं की नोकरी प्राप्ती इच्छा असेल तर नोकरी मिळवण्यासाठी, पुत्रप्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, शत्रूचा त्रास दूर होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, जी काही तुमची शारीरिक मानसिक जी काही इच्छा तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. एकच इच्छा एका पानावरती लिहायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर त्या पानाला हळद कुंकू अक्षदा फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला किंवा जे पान ठेवलेली प्लेट आहे तर ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर किंवा दत्तगुरूंच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर ठेवून द्यायची आहे आणि दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला दत्तगुरूंना, स्वामी समर्थांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर एक वेळेला तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळेला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. सायंकाळी चार वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे जे पान आहे जे आपण देवघरामध्ये इच्छा लिहून ठेवलेलं आहे तर ते पान तुम्हाला त्या लाल कपड्यावरती ठेवायचं आहे आणि ज्या प्लेटमध्ये आपण हे पान ठेवलं होतं त्यातल्या एकवीस अखंड तांदूळ तुम्हाला उचलून घ्यायचे आहेत आणि त्यावरती थोडीशी तुम्हाला हळद टाकून ते पिवळे करायचे आहेत.
आणि हे तांदूळ तुम्हाला त्या लाल कपड्यावरती पानामध्ये ठेवायचं आहेत. त्यानंतर या दोन्ही वस्तू तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून त्याला गाठ मारायची आहे आणि ही पोटली घेऊन तुम्हाला ज्या वृक्षाचं, ज्या झाडाचं पान तुम्ही आणलं होतं त्याच झाडापाशी जायचं आहे आणि त्या झाडाच्या एखाद्या जाड फांदीला तुम्हाला ती पोटली बांधून द्यायची आहे. तिथे बांधायला जागा नसेल तर मुळापाशी एक खड्डा करायचा आहे आणि त्या झाडाच्या आणि तिथे तुम्हाला जी पोटली आहे तर ती तुम्हाला पुरून टाकायची आहे आणि पुन्हा एकदा आपली इच्छा जी आहे तर ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, या दिवशी औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्त तत्व असतं आणि या झाडाच्या संबंधी तुम्ही जे काही उपाय करता तर ते खूप खूप प्रभावी ठरतात. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा आणि तुम्हाला या उपायाचा अनुभव जो आहे तर तो आल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.